श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ. श्री गुरुचरित्र अध्याय 19. या अध्यायात औदुंबर वृक्षाचे महत्त्व सांगितले आहे. त्याचा थोडक्यात कथाभाग असा आहे. श्री नृसिंहाने हिरण्यकश्यपूचे पोट आपल्या नखांनी फाडून त्याला मारले. जेव्हा त्याला मारले तेव्हा हिरण्यकश्यपूच्या पोटात असलेल्या विषाने नृसिंहाच्या नखांची आग होऊ लागली. त्यावेळी लक्ष्मीने औदुंबराची फळे आणून दिली. नृसिंहाने आपली नखे त्या फळात रोवली, त्यामुळे नखांची आग थांबली. म्हणून नृसिंहाने औदुंबराला अनेक वर दिले. श्री गुरु हे उष्ण उग्र नृसिंह मंत्रांचा जप करीत. त्याची उष्णता बाधू नये यासाठी ते औदुंबर वृक्षाखाली बसत असत. कलियुगातील तोच कल्पतरू आहे. अमरेश्वराच्या सानिध्यात 64 योगिनी होत्या. त्या श्री गुरूंची पूजा करण्यासाठी रोज दुपारी औदुंबर वृक्षाखाली बसत. पूजा करण्यासाठी त्या श्री गुरूंची पूजा करण्यासाठी रोज दुपारी औदुंबर वृक्षाखाली बसत असत. तेथे येऊन श्री गुरूंना नमस्कार करून त्यांची सुगंधित फुलांनी पूजा करण्यासाठी मंदिरात घेऊन जात असत. त्यांच्या सदनात भोजनाचा स्वीकार करून श्री गुरु पुन्हा औदुंबर वृक्षाखाली येऊन बसत असत. श्री गुरु भिक्षा मागत नसत. तेव्हा गावातील ब्राह्मणांना आश्चर्य वाटत असे व त्यांच्या दिनचर्येविषयी मनात कुतूहल निर्माण झाले. या यतीश्वराचा ठावठिकाणा पाहण्यासाठी ते संगमावर गेले. पण दुपार झाली तशी त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आणि ब्राह्मणांनी आपल्या घराकडे पळ काढला. एक नावाडी तेथील नदीतीरावर आपला कामधंदा सांभाळून होता. एक दिवस त्याला असे दिसले की योगिनी श्रीगुरूंच्या पूजेसाठी आल्या आहेत. त्या श्रीगुरूंना पाण्यात घेऊन जात आहे. श्रीगुरूंसाठी नदीचे पाणी दुभांगून त्यात वाट निर्माण झाली आहे. त्या नावाड्याला खूप नवल वाटले. थोड्या वेळाने योगिनी श्रीगुरूंना घेऊन बाहेर आल्या. त्या नावाड्याची खात्री पटली की देवकन्या त्यांचे पूजन करीत आहे. ती व्यक्ती नक्कीच ईश्वरी अवतार आहे. दुसऱ्या दिवशी योगिनी परत आलेल्या नावाड्याने पाहिल्या. श्रीगुरू जेव्हा योगिनीसह पाण्याच्या पात्रात जाताना दिसले तेव्हा तो नावाडीही स्वतःच्या नकळत त्या पात्रात गेला. त्या पात्रातील रत्नखचित गोपुरे असलेले एक अप्रतिम नगर दिसले.
श्री गुरु तेथे जाता सारे नगरच आरती करण्यासाठी बाहेर आले. आतमध्ये एका महालात श्री गुरु एका रत्नजडित सिंहासनावर बसले. ते तेथे बसले असता श्री गुरु नावाड्याला त्रिमूर्ती रूपच दिसत होते. श्री गुरु पूजा घेऊन येत असतानाच त्यांना तो नावाडी आपल्या मागोमाग येताना दिसला. श्री गुरूंनी नावाड्याला विचारले, तू येथे का आलास? तेव्हा तो नावाडी म्हणाला, मी सहज आपल्या दर्शनाला आलो होतो. असे म्हणून त्याने श्री गुरूंचे चरण धरले आणि म्हणाला, स्वामी, आपण गिरिजारमण आहात. संसार मायेत आम्ही गुरफटल्यामुळे आपला महिमा आम्हाला कळत नाही. तुम्ही माझा उद्धार करा. ज्या मनुष्याला आपले दर्शन होते त्याची मनोकामना पूर्ण होते. त्याचे ऐहिक व पारलौकिक कल्याण आपल्या दर्शनाने व आशीर्वादाने होते. नावाड्याची विनम्रता पाहून श्री गुरु प्रसन्न झाले व त्याला म्हणाले, तुझी मनोकामना पूर्ण होईल. माझा तुला आशीर्वाद आहे. परंतु आता तू जे पाहिले ते कोणाला सांगू नको, नाहीतर तुझे नुकसान होईल. असे सांगून श्री गुरु औदुंबर वृक्षाखाली निघून गेले. नावाडी त्यांचा निरोप घेऊन जेथे तो नौका बांधून ठेवत असे तेथे आला. त्या नौकेमध्ये त्याला द्रव्याचा ठेवा मिळाला. त्याला श्रीगुरूचे स्मरण झाले. पुढे तो ज्ञानी झाला व निरंतर श्रीगुरूंच्या सेवेत राहिला. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 19वा समाप्त. या अध्यायात आपल्याला एकच कळते, आपल्याला जर भगवंताचं किंवा गुरूंचं साक्षात दर्शन झालं ना, तर त्यांच्याकडे आपल्या जीवनाचा, आपल्या आयुष्याचा, आपल्या कर्माचा उद्धार व्हावा एवढंच मागा, सगळं काही शुभ होईल. आणि त्यांचं अस्तित्व हे जाणून घेण्याची प्रयत्न करू नका. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.